नमस्कार, Aparna's lifestyle and cooking recipes या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, प्रत्येक आईला आपल्या मुलांची काळजी असते. माझा मुलगा किंवा मुलगी कोणत्याही क्षेत्रात मागे राहता कामा नये, त्यांना प्रत्येक क्षेत्रात प्रगती, त्यांची भरभराट व्हावी, त्यांना कधीही दुःख, पीडा, संकट सहन करावी लागू नयेत. तसेच मुलांना नजरदोष झाला असेल किंवा अडचणी, दोष, दुःख या सर्व प्रकारच्या अडचणी त्यांच्या दूर व्हाव्यात यासाठी प्रत्येक आई प्रयत्न करत असते. मग ते ज्योतिषीय उपाय असतील किंवा दुसरे कोणतेही उपाय असतील, एक आई आपल्या लेकरांसाठी हवं ते करायला नेहमी तयार असते, कारण मुलांना दुःखी जगातील कोणतीच आई कधीही पाहू शकत नाही. तर आजच्या महत्त्वाच्या दिवशी आपल्या मुलांसाठी एक दिवा आपण नक्कीच लावावा. दिवा हे मांगल्य, ज्ञानाचं तसंच बुद्धीचे प्रतीक मानला जातो. दिव्यामध्ये अनेक प्रकारच्या सकारात्मक लहरी असतात आणि या सकारात्मक लहरी आपल्या घरासाठी खूपच महत्त्वाच्या असतात. तर हा दिवा कधी लावावा? एक तर शुक्रवारी पुत्रदा एकादशी म्हणजेच 10 जानेवारी रोजी तुम्ही हा दिवा लावू शकता किंवा तुम्ही 11 जानेवारीला जरी हा उपाय केला तरीही चालेल. त्याचबरोबर 13 जानेवारीला भोगी आहे आणि 14 जानेवारीला मकर संक्रांत असणार आहे. तर या 3 ते 4 महत्त्वाच्या दिवशी तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही या तिन्ही दिवसांपैकी एक दिवस हा दिवा लावू शकता. कारण सूतक किंवा पिरियड असेल तर मग आपण हा दिवा या 3 दिवसांपैकी तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही एकदा लावू शकता. समजा एकादशीच्या दिवशी काही अडचण असेल म्हणजेच पिरियड किंवा सूतक जर असेल तर मग भोगीच्या दिवशी हा उपाय तुम्ही केला तरीही चालेल किंवा मग मकर संक्रांतीला जरी केला तरीही चालेल. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की मैत्रिणींनो, या तिन्हीपैकी कोणत्याही एका दिवशी हा प्रभावी उपाय आपण आपल्या मुलाबाळांसाठी नक्कीच करावा. आपल्या मुलांसाठी त्यांना प्रत्येक क्षेत्रात यश, प्रतिष्ठा मिळावी यासाठी हा दिवा आपण नक्कीच लावायचा आहे. तर हा दिवा कशा पद्धतीने लावावा, कधी लावावा ते देखील आपण सविस्तर जाणून घेऊयात. तसेच कमेंटमध्ये माता लक्ष्मी प्रसन्न हे लिहायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, कारण सविस्तर उपाय कसा करावा, कोणत्या वस्तू दिव्यामध्ये आपल्याला टाकायच्या आहेत हे खूपच महत्त्वाचं माहितीही यामध्ये सांगितली जाईल, कारण हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. याचा अनुभव नक्कीच आपल्याला येतो. दिव्यामध्ये सकारात्मक लहरी प्रसारित करण्याची क्षमता मोठ्या प्रमाणावर असते आणि या लहरी आपल्या घरासाठी देखील खूप शुभदायी ह्या असतात. दिव्याला आपण बुद्धीचे, त्यागाचे, ज्ञानाचे प्रतीक मानतो. आपण जेव्हा सायंकाळी एक साधा दिवा जरी लावतो तो देखील आपल्या घरातील वाईट नकारात्मक शक्ती दूर करण्यास सहाय्य ठरत असतो. आणि रोज सायंकाळी आपण जेव्हा दिवा प्रज्वलित करतो तरी घरात एक प्रकारचं सकारात्मक प्रसन्न वातावरण प्रस्थापित होण्यास मदत होत असते, कारण दिवा हा मांगल्याचं, शुभतेचं प्रतीक मानला जातो. त्याचप्रकारे ही सकारात्मकता आपल्या मुलांच्या जीवनात यावी, त्यांच्या जीवनातील नकारात्मक गोष्टी नष्ट व्हाव्यात, तसेच आपले मुलं जॉबसाठी म्हणा किंवा शिक्षणासाठी घराबाहेर असतील त्यांच्यावर कोणतेही संकट येऊ नये किंवा एखाद्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी ते तयारी करत असतील किंवा चांगल्या मोठ्या जॉबसाठी इंटरव्ह्यू देण्यासाठी तयारी करत असतील. त्याचबरोबर आता सध्या 10वी आणि 12वीचे देखील परीक्षांचा काळ आहे, तर ह्या कोणत्याही परीक्षांसाठी आपल्या मुलांना कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये, त्यांना भरभरून यश मिळावं किंवा अभ्यास करताना त्यांचं लक्षात राहत नसेल अशा कोणत्याही समस्या असतील किंवा मुलांमध्ये आजारपण असेल, चिडचिडपणा करत असतील, कारण आपण कितीही आधुनिक पद्धतीने विचार करत असू पण या गोष्टी मानल्या तर आहेत, नाही तर काहीच नाही. एखाद वेळेस मुलांना नजर दोषही होतो, घरातल्या व्यक्तींचे तसंच बाहेरच्या व्यक्तींचे देखील नजर ही होत असते, त्यामुळे देखील मुलं चिडचिडपणा करतात, तसेच स्वभाव तापट होतो आणि या ज्याही काही समस्या असतात त्या दूर व्हाव्यात त्यासाठी असा हा प्रभावी उपाय आपण या 3 ते 4 दिवसांमध्ये नक्कीच करावा. आपल्यावर माता लक्ष्मी तसंच भगवान श्री हरी विष्णूंचा आशीर्वाद राहावा यासाठी ही कृती, हा उपाय आपण आवर्जून करावा. आपण कितीही म्हटलं, कोणतेही कार्य कितीही कुशलतेने आपण केलं पण त्यासाठी दैवाची म्हणजेच भगवंताचे आशीर्वाद देखील खूप मोलाचे असतात. त्यांच्या मर्जीशिवाय कोणतेही कार्य अशक्यच असतं. म्हणून अशा शुभ दिवशी असे साधे सोपे उपाय आपण नक्कीच आपल्या लेकरांसाठी करू शकतो. तर मैत्रिणींनो, पुत्रदा एकादशी म्हणजे पूर्णपणे आपल्या मुलांच्या कल्याणासाठी, सौभाग्यासाठी प्रत्येक आई हे व्रत आचरण करत असते. त्याचबरोबर भोगीच्या दिवशी जरी तुम्ही हा उपाय तुम्हाला करता आला तरीही चालेल. हे 3 दिवस खूपच प्रभावी आणि शुभ असतात. तसंच मकर संक्रांतीला देखील हा उपाय तुम्ही केला तरीही चालेल. हा उपाय केल्यानंतर तुम्हालाच फरक जाणवेल आणि जर हा उपाय तुम्हाला 3ही दिवशी करायची तुमची इच्छा असेल तरीही तुम्ही हा करू शकता. आता हा उपाय नेमकं कसा करावा ते आपण सविस्तर पाहूयात. आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. तो दिवा स्वच्छ सुस्थितीत असावा. मातीचाच आपण दिवा घ्यायचा आहे, त्यामुळे माता लक्ष्मी लवकर प्रसन्न होतात. तसंच मातीची पणती घेताना ती तुटलेली वापरलेली घेऊ नये, कोरी पणतीच आपण या उपायासाठी वापरावी. त्यानंतर पणती प्लेटमध्ये ठेवावी. तसेच आपण जो काही एखादी उपाय करत असतो तो आपण गुप्तच ठेवला पाहिजे. घरातील व्यक्तींना सांगायला हरकत नाही, पण बाहेरील लोकांना चुकूनही सांगू नये, कारण आपल्याला देखील माहीत नसते की त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगली भावना आहे की वाईट भावना आहे. त्यामुळे प्रभाव होणारा आहे तसा होत नाही.
तसंच तुम्ही हाच नाही तर कुठलाही उपाय कराल तर तो गुप्त ठेवणं तेवढंच गरजेचं असतं आणि तो गुप्त ठेवलाच पाहिजे, कारण त्याचा पुरेपूर प्रभाव निश्चितच आपल्याला मग जाणवत असतो. तर मैत्रिणींनो, मातीचा दिवा आपण एका प्लेटमध्ये ठेवावा, त्याखाली हळदीचे स्वस्तिक काढावे. नंतर लाल कलाव्याची म्हणजेच रक्षासूत्राची वात आपण तयार करावी, ती दिव्यामध्ये ठेवावी. आणि जर तुमच्याकडे रक्षासूत्र नसेल तर तुम्ही कापसाची ठेवली तरीही चालेल, पण शक्य तेवढं रक्षासूत्रच आपण वापरावं. त्यामुळे मुलांची एक प्रकारे रक्षाच होते असंही म्हटलं जातं. आणि हा दिवा 3 दिवस संध्याकाळीच आपण लावायचा आहे, म्हणजेच तिन्ही सांजेला माता लक्ष्मीची येण्याची ज्या वेळेस वेळ असते म्हणजेच 6 ते 7:30 या वेळेत आपण हा दिवा लावायचा आहे. यामुळे घरातील वातावरण माता लक्ष्मीच्या आगमनाने पवित्र, शुद्ध आणि सात्विक हे झालेले असते. मुलांचे लग्न जमत नसेल किंवा नोकरीविषयी काही समस्या असतील, अभ्यासातल्या अडचणी असतील किंवा परीक्षेत प्रयत्न करून देखील पाहिजे तसं यश मिळत नसेल, त्यांच्या इच्छापूर्ती होत नसतील, तुमचा कितीही लहान मुलगा असेल किंवा मोठा मुलगा मुलगी असेल त्यांच्यासाठी हा दिवा आपण लावायचा आहे. लाल कलाव्याची वात टाकल्यावर मोहरीचे तेल आपण त्यामध्ये घालावं आणि दिवा प्रज्वलित करून घ्यावा. त्यानंतर दिव्याला चारही बाजूंनी हळदी कुंकू अक्षदा अर्पण कराव्यात. नंतर मुलांना आसनावर पूर्व पश्चिम असं अशा स्थितीत बसवावं. त्यानंतर थोडी चिमूटभर पिवळी मोहरी आपण घ्यावी. पिवळी मोहरी ही खूप प्रभावी मानली जाते. यामध्ये निगेटिव्ह एनर्जी शोषून घेण्याची क्षमता मोठ्या प्रमाणावर असते. पिवळी मोहरी चिमूटभर आपण घ्यावी. त्यानंतर अखंड 5 लवंगा घ्यायच्या आहेत आणि दोन्ही वस्तू आपल्या मुलांना आसनावर बसवून त्यांच्या डोक्यावरून पायापर्यंत आपण 7 वेळा या ओवाळून घ्यायच्या आहेत. आणि ओवाळत असताना माझ्या मुलांच्या जीवनातील जे काही दुःख, दोष, नजरबाधा असेल ती दूर व्हावी असं आपण म्हणावं आणि 7 वेळा या दोन्ही वस्तू आपण उतरवून घ्याव्यात आणि त्यानंतर सर्व साहित्य दिव्यामध्ये टाकावं. तो दिवा घेऊन घराबाहेर आपण तो ठेवावा. तुम्ही उंबरठ्यावर किंवा मग घराच्या बाहेर तुमचं अंगण असेल ठिकाणी तुम्ही तो ठेवू शकता. म्हणजे काय तर योग्य जागा पाहून व्यवस्थित तो दिवा आपण ठेवावा. ठेवल्यावर माता लक्ष्मी भगवान श्री विष्णूंना प्रार्थना करावी की माझ्या मुलांना प्रत्येक क्षेत्रात यश, कीर्ती भरभराट त्यांची होऊ दे. त्यांच्या जीवनात जे कोणतेही संकट, विघ्न असतील ते दूर व्हावे तसे आपण शुद्ध अंतःकरणाने मनोभावे प्रार्थना करावी. नंतर घरात यावे. अशा प्रकारे अत्यंत प्रभावी आणि साधा सोपा हा उपाय आहे. तुम्ही करून पहा, तुम्हाला निश्चितच फरक हा जाणवेल आणि या गोष्टीचा फायदाच होईल. तर मैत्रिणींनो, झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि जर तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. मी उत्तर देण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल.
आणि तुम्हाला आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. श्री स्वामी समर्थ.